हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Shrreya Rajesh Gohel. तर आता 2 दिवसानंतर माझ्या मोठ्या मुलाचा बड्डे आहे, अर्थातच Siddharthचा बड्डे आहे. तर आम्ही काल त्याच्या शॉपिंगसाठी गेलो होतो. तर जास्त काय मला शूट करता नाही आलं, पण जेवढं काय मला शूट करायला जमलं तेवढं मी व्लॉगमध्ये टाकलं आहे. कारण माझ्या छोट्या पोराला, म्हणजे तो 10 महिन्याचा आहे, त्याला पण आम्ही संगती घेऊन गेलेलो. तर तो संगती असताना जास्त काही शूट करायला जमलं नाही आणि मग पाऊस पण यायला लागला. तर म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hiren, Hiren, सोना येता तू शॉपिंग करायला आली, तू शॉपिंग करायला आली आहे. हे ना Hiren, काय करायला आलाय हिरू? तुझं बाबुडी सोनडी कशी बघतो? हो, का करतोय तू? तू काय करतोय? काय आवडलं तुला?
बाप्पा ते बाईक वाला, बाप्पा ते हे वाला.
हळू हळू लागलं उसके माथे पे तो लग गया उसको.
मी इथे भरपूर कपडे बघितले आम्ही त्याच्यासाठी, पण काही आवडतच नव्हते. सगळे जॅकेट्स, हुडी अशा टाईपचेच कपडे होते, म्हणून शॉपिंगसाठी अजून वेळ लागत होता आम्हाला.
काय काय गिफ्ट पाहिजे? Birthday gift?
Compass.
Compass?
Compass घेऊनच नाही देत तू.
कंपास.
हा.
पण आता आपण तुझी बर्थडेची शॉपिंग करायला आलोय ना, तुला कुठले गिफ्ट काय पाहिजे? कोणता लडका?
खालती इथे फोटो मध्ये हा सौरभ जोशी दाखव.
सौरभ जोशी.
हा.
अच्छा Hiren, काय मी घेऊ नंतर घेते ना, ओरडायचं नाही, ओरडू नाही, नाही. तू काय करतोयस?
बोल.
बोल, काय करतोय तू?
मी तर खेळतोय.
काय पण उचलतो, काय पण सामान घेतो, मारणार तुला.
<laughs> हा?
घेतले कपडे, घेतले तुला?
मला कंपास फक्त बर्गर पाहिजे मला, अजून काय नाही पाहिजे.
आता तर कंपोज बोलला होता ना.
तुझ्याबद्दल कंपास आता मला
हा, असं थोडीच असतं बर्थडेला सारखे सारखं गिफ्ट कोण घेतं?
मला मला फक्त ते
हम्म?
ते पाहिजे बर्गर.
अच्छा, आवडलं तुला? इकडे बघ.
ते व्हाईट लुक.
हे व्हाईटवाला आवडलं? बघ ना, बघ लवकर.
तुमच्या
अरे बघ.
मी का बघू?
तुला घ्यायचंय ना?
तुम्ही तर मला दाखवत नाही.
ते काय पप्पाच्या हातात?
मला ते पसंत आहे तर मला ते दाखवा.
काय पसंत येते ते?
मी दाखवतो ना, मला चूज कोणतं करायचं.
ते बघ ना, तिथे ठेवलेत ना टी शर्ट, त्याच्यातून कुठलं आवडलं तुला?
मला पप्पा बोलतच नाही, मला दाखवतच नाही.
पप्पा, Hiren Siddharth ला पण दाखवा टी शर्ट. दाखवताय ते, जा लवकर लवकर सांग. बघ, गरम होत आहे आपल्याला. हिरेनला झोप आली आहे.
थांब, मला बघू दे.
आणि ती हिरेनला खूप झोप आलेली म्हणून तो खूप चिडलेला आणि एवढं उकडत होतं ना तिथे की काय सांगायलाच नको. त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम होता.
Hiren, काय झालं? काय काय झालं? अरे केस नाही, केस मम्माचे केस.
हिरेनचे पप्पा शॉपिंग करतायत.
आ व
Siddharth, झाली तुझी बर्थडेची शॉपिंग ना?
मला बर्गर पण पाहिजे.
काय, इथे बघून तर बोल. जोवा मनात खबर पडते. बोल बोल.
बर्गर पण पाहिजे.
अरे इथे तर बघ.
बर्गर पण पाहिजे.
आज शॉपिंग तर कंप्लीट झाली आहे, पण Hiren खूप थकलाय आणि Siddharthचा कंपॉस अजून बाकीच आहे. ते घेतले की लगेच घरी जाऊया, कारण पाऊस पण सुरू झाला आहे.
तर मग हा होता शॉपिंग किंवा बड्डे शॉपिंगचा व्लॉग. बड्डेचा व्लॉगसुद्धा मी नक्की बनवेल. हा व्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे ते पण नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.